काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल,
सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे. मम्मी, खूप मस्त आहे. भजी प्लेट आलेली आहे. आम्ही गरमागरम भजी मागवलेली आहेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप जास्त स्पेशल आहे. त्याचं रिझन आहे सलोनी. तर सलोनी आली आहे माझ्याकडे. त्याचं रिझन तुम्हाला माहीत पण असेल कदाचित. तर बड्डेच्या वेळेला तिला यायला मिळालं नव्हतं कंटिन्यू पाऊस असल्यामुळे. सो आज ती माझ्याकडे आलेली आहे आणि बऱ्याच दिवसापासून तुला सगळे मिस करतात. सगळ्या यूट्यूबला, इन्स्टाला कमेंट सगळ्या सलोनीवरून येतात की सलोनी का आली नव्हती, का आली नव्हती. तर पावसामुळे तिला यायला मिळालं नव्हतं. सो ती आत्ता आली आहे मला भेटायला. आणि आज बघा मग काय काय होतं दिवसभरात, सगळी मस्ती काय काय करतोय आम्ही आणि कुठे जायचा प्लॅन आहे ते पण अजून नक्की नाही आहे, बट आम्ही निघालोय तरी बघू आता कुठे जातोय, कारण पावसामुळे मोस्ट ऑफ लोकेशन्स हे ब्लॉक आहेत. तर बघा मग आता आम्हाला कुठे कुठे फिरायला मिळतं दिवसभर.
शिरा खायचा?
मला शिरा. तुला काय घेते?
मला नको, मला तिखट नाही.
तर आम्ही लवकर निघालो घरातून, त्यामुळे आता आम्ही नाश्त्याला आलोय. छानपैकी काहीतरी नाश्ता करायचा आहे. काय घ्यायचं तेच बघतोय आता. काय घेते?
शाबूवडा.
शाबूवडा सकाळी सकाळी. बरं ठीक आहे. एक शाबूवडा, एक शिरा. नाही, मेदूवडा वगैरे घेते. एक मेदूवडा आणि एक शिरा. खाऊन घे, खाऊन घे, म्हणजे थंडी जाईल गरमागरम. मस्त आहे पायनॅपल शिरा. खाते? टेस्ट कर.
मला आवडत शिरा.
मस्त आहे. चलो निघायचं.
चला.
तर सलोनी तसं दोन रिझनसाठी आली आहे. मला भेटण्यासाठी तर आली आहेच आणि प्लस आमचं कॉलेजमध्ये पण काम आहे. आमचं फर्स्ट इयर कंप्लीट झालं आहे आणि आता आम्हाला सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे. सो त्याची पण आता लास्ट डेट म्हणजे उद्याच आहे आणि ती आली नसल्यामुळे मी पण गेले नव्हते ॲडमिशन करायला. सो ते पण काम आम्हाला करायचं आहे.
तुम्ही विचारत असताना तुमचा रिझल्ट सांगत जा. तर आमचा रिझल्ट फर्स्ट इयरचा लागला आहे. आम्हाला दोघींना पण फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शन आहे.
आणि हो, वर्क सोबत बरं का, आम्ही दोघीही वर्किंग आहोत आणि सोबत सोबत कॉलेज करतो आणि दोघींचा रिझल्ट खूप चांगला आलाय. तर आता फर्स्ट इयर फर्स्ट इयर तर व्यवस्थित ऑल क्लिअर आहे आणि विथ चांगल्या मार्क्सनी.
अनएक्सपेक्ट
सो आता आम्हाला सेकंड इयरला ॲडमिशन घ्यायचं आहे. हे शुभकाम आजच करूयात.
आम्ही आमचा मोर्चा khadakwasla damकडे वळवला, पण हे अगदी जवळचं लोकेशन होतं आणि आम्हाला खरं तर लोकेशनला पोहोचण्यापेक्षा निसर्गाचा आनंद घेत प्रवास करायचा होता. ते म्हणतात ना, सफर खूबसूरत होता है मंजिल से भी. म्हणून आम्ही पानशेत damला जायचं ठरवलं, पण पुढे काही वेगळंच घडलं.
खरं तर आम्ही पानशेतला निघालो होतो, आमचा पानशेतचा प्लॅन ठरला होता. पण इथं बघा जाताना पानशेतच्या थोडंसं अलीकडे एक पूल आहे आणि तिथं एवढं पाण्याचं रौद्र रूप दिसतंय की नकोसं वाटलं आम्हाला पुढे जायला. त्यामुळे आता आम्ही इथूनच रिटर्न जाणार आहेत, कारण व्हिडिओपेक्षा एन्जॉयमेंटपेक्षा जीव महत्त्वाचा आहे आणि रिस्क नको घ्यायला. सो आम्ही इथून पुढे नाही जाणार आहोत. आज पाऊस नव्हता, पाऊस पूर्णपणे थांबलाय म्हणून आम्ही इकडे यायचा प्लॅन केला. बट इथं पाण्याचा फ्लो खूप जास्त आहे, तुम्ही बघू शकता.
डॅमचं पाणी ओव्हरफ्लो होत असल्यामुळं या पुलातून हे पाणी बाहेर सोडलं होतं, पण याचा फ्लो अतिशय भयंकर होता.
काय डोंगर, काय झाडी, काय हॉटेल,
सगळं कसं एकदम ओके मध्ये आहे. अभी हम जाते जाते ऐसे बीच में झरे दिखे हमको, तो हम फोटो बीटो खींचने के लिए रुके थे, पर अब फिर से पाउस शुरू हो गया है.
चल ना उधर आजी के पास जाते
इधर एक आजी बाई खेत में वो भात लगा रही है.
खेत में. ए तेजू इधर आ, इधर हम डुबके में डुबका लगाते.
अरे उसमें तू गिर जाएगा रे. तो इधर को देखो, छोटे छोटे झरे हैं, इधर भी है, इधर भी है, और ये भात की खेती है.
ये भात की खेती है, ये छोटे छोटे गवत है, ये गवत में शेंगा भी लगाया है उसने.
तो अभी यहाँ पे छोटा छोटा पाउस शुरू हो गया है, इसीलिए हम अभी
इधर छोटे देख, छोटा छोटा गवत है,
फिर से रिटर्न जा रहे हैं. हमने यहाँ पे बहुत सारे फोटो खिंचम खिंचाई की और
खिचिक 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 करके
बहुत सारे मजे किए और बहुत सारे वीडियो भी बनाए.
इधर देखो नीचे रेनबो तैयार हुआ है.
अभी हम घर को जा रहे हैं, घर को नहीं मतलब आगे के रास्ते पे जा रहे हैं. तर रस्त्यात येता येता आम्हाला इथं भुट्टा दिसला, भाजलेली कणसं दिसली. सो आम्ही इथं खायला थांबलो आणि म्हणजे इतर ठिकाणी पण भरपूर ठिकाणी होते, बट इथं आजी दिसल्या म्हणून आम्ही इथे थांबलोत खायला. मस्त टेस्टी,
छान झालं आज.
हे वातावरण आणि कणीस स्वर्ग.
माझं कणीस खाऊन झालं तरी सलोनी खाण्यात एकदम स्लो आहे. तिला अजून निम्म पण नाही गेले, म्हणूनच अशी सुकडी सुकडी आहे.
बघू, तुझ्यापेक्षा बरीच आहे.
तर आता आम्ही आलो खडकवासला डॅमला. म्हणजे खडकवासलाच यायचा प्लॅन होता, पण इकडे आलोच होतो आणि पाऊस पूर्ण थांबला होता, वातावरण छान होतं, त्यामुळे आम्ही पुढे पानशेतला जायचं ठरवलं. पण तिकडे वातावरण व्यवस्थित नाही वाटत आहे, म्हणजे पाण्याचे फ्लो वगैरे खूप जास्त वाढलेत. सो आम्ही आता खडकवासलाला आलोय. पाणी तर सगळं गढूळच दिसतंय इथं, ते जे 2-4 दिवस झालं कंटिन्यू पाण्याचे फ्लो आहेत वगैरे त्याच्यामुळे. बट ठीक आहे, थोडा वेळ आम्ही इथं बसणार आहे आणि मग रिटर्न जाणार आहे. चला मग. हे बघा, इथून तिथून नुसतं जेवढं पाणी दिसतंय तेवढं आपलं खडकवासला डॅमचं पाणी सगळं गढूळ दिसतंय. असं फ्रेश वॉटर कुठे दिसतच नाहीये. बट तरीही टुरिस्ट मात्र भरपूर आहे तिकडे. लाटा बघा किनाऱ्याला येऊन थडकतायत. ह्याच लाटा परवा एवढं म्हणजे मी व्हिडिओमध्ये बघितलं होतं, खूप म्हणजे आपलं इथं थांबू पण शकणार नाही अशा प्रकारे या लाटा उसळत होत्या. आज शांत आहे इथलं सगळं पाणी. सो अशा रीतीने finally सलोनीची पण डॅमला यायची इच्छा पूर्ण झाली. आम्ही खूप दिवसापासून इथं प्लॅन करत होतो, पण तिला पण यायला टाइम भेटत नव्हता, सो राहून गेलं होतं. पावसाळ्यात का होईना पण झाला आमचा हा प्लॅन. आणि आता परत पाऊस सुरू झालाय. सो चला आता बघू कुठेतरी बसूयात निवांतपैकी आणि काहीतरी छानसं खाऊयात स्नॅक्स.
तू रिस्पॉन्सिबल ह्यांच्यापासून लांबच राहायचं.
सिंधू.
हा? नाही नाही नाही, येलो मध्येच येते. ते ज्यांना म्हणावते तेच आहे, येलो वालेच येते.
सो आमची भजी प्लेट आलेली आहे. आम्ही गरमागरम भजी मागवलेली आहेत. या वातावरणात असं डॅमच्या काठावर बसून भजी खाण्यातली मजाच काय वेगळी आहे.
भारी. हे काय आहे?
पण वारं इतकं भयंकर आहे ना, कंटिन्युअसली खूप जास्त वारं आहे, थंडी पण वाजते.
हा मटका चाय माझी फेवरेट आहे मटका चाय, पण शक्यतो कुठे भेटत नाही. असं बाहेर फिरायला आल्यानंतर कुठेतरी मग असं प्यायला मस्त वाटतं. आवडलं? हा बघा इकडे उंट घोडा आहे आणि सलोनीला उंटावर बसायचंय. बसणार आहेस? बऱ्याच दिवसांची इच्छा होती इथे येऊन बसायचं आणि खरोखरच खूप छान वाटतं इथं, म्हणजे असा पूर्ण स्ट्रेस निघून गेल्यासारखं वाटतंय. फक्त एवढंच की वातावरण बघून आलं पाहिजे. बाकी म्हणजे मुद्दामहून जर का तिथं वातावरण नसेलच चांगलं तर जाण्यात काय अर्थ नाहीये, पण असं शांत वातावरणात येऊ शकतो, खूप छान वाटतंय आणि मला खूप जास्त आवडलं हे लोकेशन. नंतर पाऊस जेव्हा कमी येईल तेव्हा पण मी नक्की एकदा परत इथे येणार आहे. सो आत्तापर्यंतच्या लोकेशनमध्ये मला पुण्यामध्ये हे लोकेशन खूप आवडलं. तुम्हाला चहा असेल किंवा लाईट स्नॅक्स, भजी सगळं भेटेल इथं. तर आमचं आता फिरून वगैरे झालंय, आता रिटर्न चाललोय. तर बट आधी आम्हाला आता कॉलेजमध्ये जायचं आहे, कॉलेजमधलं काम करायचं आहे आणि मग त्यानंतर जिकडे तिकडे आम्ही आपल्या आपल्या मार्गाने जाणार आहे. सो आता कॉलेजकडे चाललोय आम्ही. तर आता आम्ही आमच्या कॉलेजमध्ये पोहोचलोय. कॉलेजचं काम करायचं आणि मग पटकन आपल्या आपल्या घरी निघायचं. खूप दिवसातून आलोय कॉलेजला, एक्झाम झाल्यानंतर आता पहिल्यांदा चालू आहे. कॉलेज पण बघा किती छान हिरवगार झालंय पावसाळ्यात. आमच्या कॉलेजचं नेचर आणि सगळं सराउंडिंग एकदम भारी आहे. सो आत्ता मला भेटली आहे रागिनी पण. नेहमीच असं होतं, एकतर मी आणि सलोनी असतो किंवा मी आणि रागिनी असतो, तिघींना एकत्र यायला मिळत नाही. आणि आज आलं पण सलोनीचं पण थोडंसं अचानक प्लॅनिंग होतं, त्यामुळे रागिनीला सुट्टी नाही मिळाली. ती एका ठिकाणी जॉब करते आणि तिला आज मंडे असल्यामुळे बरोबर म्हणजे संडे नंतर लगेच सुट्टी नाही मिळाली, सो ती येऊ शकली नाही. त्यामुळे फुल डे आज आम्हाला दोघींनाच जावं लागलं. तर आत्ता रागिनी आली आणि त्यांचं आता काय प्लॅनिंग आहे मला काहीच माहीत नाही.
नाही. सो तेजूचा आता सब्र संपत आहे. आम्हाला
10 वाजेपर्यंत 10,000.
तेव्हा कमल ना भाई.
खूप मस्त आहे.
तरी सकाळी कसा पूर आला गेलो ना बघायला, पूर बघायला गेलो.
गरज नाही.
सगळं जाऊ दे.
क्लासच आहे तो.
सगळे लोक संध्याकाळी पूर बघायला.
तुझा लोगो नको आहे.
7 वाजता पूर बघायला.
दोघींना पण thank you so much. म्हणजे ऑलरेडी रागिणीनं केला होता, त्यावेळेला सलोनी नव्हती. मग आता सलोनी आल्यावर परत दोघींनी मिळून पण केला आणि मला ही फ्रेम तर खूप जास्त आवडली, खूप सुंदर बनवलं. आणि हे पण मिळालंय आणि हे काय आहे, हे पण काहीतरी मिळाले, I think perfume आहे. खूप जास्त गिफ्ट पण मला खूप आवडले आणि ओव्हरऑल आजचा दिवस खूप खूप भारी गेला. रागिणीला यायला नाही मिळालं तिच्या पर्सनल थोड्याशा कामांमुळे वगैरे, बट ठीक आहे. आम्ही इतर वेळेला असतोच सोबत. सलोनी कधीतरीच इकडे येते, बाकी मी आणि रागिणी भेटत राहतो. Thank you so much दोघींना.
Bye bye.